वळूयात पुढे. कोस्टल रोडवर आता फुटपाथ सुद्धा सुरू करण्यात आलेला आहे. त्यासोबतच सर्व्हिस रोड सुद्धा नागरिकांसाठी सुरू करण्यात आलाय. जे लोक मरीन लाईन्सचा आनंद घेण्यासाठी येत आहेत त्यांच्यासाठी बसण्याची सोयही करण्यात आली आहे. याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव.
दहा जूनपासून कोस्टल रोडच्या दुसऱ्या भागाची सुरुवात झाली होती आणि आता त्याच्यामध्ये एक नवीन भर देण्यात आली आहे. हा एक मोठा फुटपाथ लोकांसाठी तयार करण्यात आला आहे, कारण का लोक इथे येतात आणि मरीन ड्राईव्हचा आनंद घेण्यासाठी इथे सगळेजण बसतात. मात्र कोस्टल रोडचं काम सुरू असल्यामुळे या लोकांना इथे बसण्यास मनाई होती. मात्र हा नवीन फुटपाथ आणि हा नवीन रॅम्प आता लोकांसाठी तयार करण्यात आला आहे. त्यासोबतच त्याच्या बाजूला लागून जवळपास दहा फुटाचा एक सर्व्हिस रोड देखील इथे तयार करण्यात आला आहे, जो थेट जाऊन कोस्टल रोडला जोडतो. त्यामुळे कोस्टल रोडमुळे जी लोकं प्रवास करतात त्यांच्यासाठी तर दिलासा देणारा हा रस्ता आहेतच, मात्र जी लोकं इथे येतात आणि मरीन लाईन्सचा आनंद घेण्यासाठी बसतात त्यांच्यासाठी देखील आता इथे सोय करण्यात आली आहे. बसण्याची जागा जी त्यांची कोस्टल रोडमुळे, अ, खण खणली गेली होती ती पुन्हा एकदा त्यांच्यासाठी इथे तयार करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.